कुंभ राशी तुम्ही आता करोडपती होणार, आता वेळ आली आहे. ही भविष्यवाणी कधीच चुकीची ठरणार नाही. नमस्कार नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. जर तुमची रास कुंभ असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. मित्रांनो, तुमच्या नशिबाची किल्ली आता उघडणार आहे. मित्रांनो, आता सगळीकडे दिवाळीचा उत्साह आहे, पण यावर्षीची दिवाळी तुमच्या कुंभ राशीच्या जीवनात केवळ आनंदच नाही तर कसा विशेष योग घेऊन येत आहे जो तुम्हाला रातोरात करोडपती बनवण्याचं सामर्थ्य ठेवतो. हो मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकलं. हा योग तुमच्या आयुष्यातील सर्वात मोठ्या बदलाचा वेळ आहे. आज आपण या दिवाळीच्या विशेष योगाबद्दल, तुमच्या वैयक्तिक जीवनातील जुन्या समस्यांवर कसा तोडगा निघणार आहे याबद्दल अगदी सविस्तरपणे बोलणार आहोत. तुमच्या मनात जी काही अस्वस्थता आहे, जो काही निराशेचा भाव आहे तो आता संपणार आहे आणि तुमचं नवं भाग्य सुरू होणार आहे. एक तुमचा परिचय आणि समस्यांची भावनिक मांडणी. कुंभ राशींच्या माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, तुम्ही स्वभावाने खूप बुद्धिवान बुद्धिमान, दूरदृष्टी असलेले आणि स्वाभिमानी असतात हे मला माहीत आहे. तुम्हाला सामाजिक काम करायला खूप आवडतात आणि तुम्ही तरीही विचारांनी खूप प्रगतशील असतात. पण गेले काही महिन्यांपासून तुमच्या कल्पनांना आणि आयडियाज आणि योजनांना योग्य प्रतिसाद मिळाला नाही का? तुम्हाला आठवतंय, तुम्ही तुमच्या भविष्यासाठी काहीतरी नवीन आणि उत्कृष्ट योजना बनवल्या होत्या, पण तुमच्या जवळच्या लोकांनीच त्या योजनांना हास्यास्पद ठरवलं किंवा त्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. यामुळे तुम्हाला खूप वाईट वाटलं. तुम्हाला वाटलं की माझ्या विचारांना आणि माझ्या कल्पनांना कोण समजून घेणार? तुमची इच्छा आकर्षित करण्यासाठी एक छोटीशी मदत करा. जर तुम्हाला खऱ्या अर्थाने या सोन्याच्या संधीचा अनुभव घ्यायचा असेल तर लगेच या व्हिडिओला एक लाईक करा. तुमचा एक लाईक हा तुमच्या सकारात्मकतेचा आणि समृद्धीच्या स्वागताचा संकेत आहे. आणि हो, तुमच्या श्रद्धेचे प्रतीक म्हणून आदराने आणि एकाग्रतेने लिहा श्री स्वामी समर्थ. हा मंत्र तुमच्या जीवनातील सर्व अडथळे दूर करण्याची शक्ती ठेवतो. लगेच लिहा आणि बघा, तुमच्या मनात त्वरित एक बळ आणि विश्वास निर्माण होईल, कारण नव्या भाग्याची ही शुभ सूचना तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचायला हवी. दुसरी कल्पना मिळणारे मूर्त स्वरूप, योजनांनी यशस्वी अंमलबजावणी. कुंभ राशींच्या माझ्या प्रिय व्यक्तींना, तुमच्या जीवनातील पहिली मोठी शुभ घटना म्हणजे तुमच्या कल्पनांना आणि दीर्घकालीन योजनांना मूर्त स्वरूप मिळणार आहे. तुम्ही पाहिलं असेल की गेल्या काही काळात तुमच्याकडे उत्कृष्ट विचार असूनही तुम्ही त्यांना प्रत्यक्षात उतरवू शकला नाही. तुमच्या योजनांना वेळेवर आर्थिक आधार मिळाला नाही किंवा योग्य लोकांचा पाठिंबा मिळाला नाही. यामुळे तुमच्या मनात एक प्रकारची निराशा आणि चिंता होती. तुम्हाला वाटलं होतं की माझे मोठे विचार फक्त विचारातच राहणार की काय. तुमचं बुद्धिमान मन असूनही तुम्हाला अयशस्वी झाल्यासारखं वाटत होतं. पण आता दिवाळीच्या आसपास तुमच्या लाभस्थानाचा आणि भाग्यस्थानाचा काराग्रह तुम्हाला जोरदार पाठिंबा देणार आहे. हा योग तुमच्या कल्पनांना यशस्वी करेल. तुमच्या दीर्घकालीन नियोजनांना आता वेळेवर आर्थिक किंवा सामाजिक पाठिंबा मिळेल. तुम्ही आता तुमच्या कल्पनांना प्रत्यक्षात उतरवू शकाल. सामाजिक प्रतिष्ठा तुमच्या विचारांना आणि नियोजनांना आता समाजात मान्यता मिळेल. लोक तुम्हाला दरवर्षी असलेले दूरदृष्टी असलेले नेते म्हणून ओळखतील. कुंभ राशींच्या माझ्या प्रिय व्यक्तींनो, तुमच्या जीवनात पहिली मोठी शुभ घटना म्हणजे ती तुमच्या कल्पनांना आणि दीर्घकालीन योजनांना मूर्त स्वरूप मिळणार आहे. तुम्ही पाहिलं असेल की गेल्या काही काळात आमच्याकडे उत्कृष्ट विचार असूनही तुम्ही त्यांना प्रत्यक्षात उतरवू शकला नाही. तुमच्या योजनांना वेळेवर आर्थिक आधार मिळाला नाही किंवा योग्य विचाराचा पाठिंबाही मिळाला नाही किंवा योग्य लोकांचा पाठिंबाही मिळाला नाही. यामुळे तुमच्या मनात एक प्रकारची निराशा आणि चिंता होती. तुम्हाला वाटलं होतं की माझे मोठे विचार फक्त विचारातच राहणार की काय. तुमचं बुद्धिमान मन असूनही तुम्हाला अयशस्वी झाल्यासारखं वाटत होतं. पण आता दिवाळीच्या आसपास तुमच्या लाभस्थानाचा आणि भाग्यस्थानाचा कार्यक्रम जोर तुम्हाला जोरदार पाठिंबा देत आहे. हा योग तुमच्या कल्पनांना यशस्वी करेल. तुमच्या दीर्घकालीन नियोजनांना आता वेळेवर आर्थिक किंवा सामाजिक पाठिंबा मिळेल. तुम्ही आता तुमच्या कल्पनांना प्रत्यक्षात उतरवून शकाल. सामाजिक प्रतिष्ठा तुमच्या विचारांना आणि योजनांना आता समाजात मान्यता मिळेल. लोक तुम्हाला दूरदृष्टी असलेले नेते म्हणून ओळखतील. तुमचे समविचार लोक तुमच्यासोबत जोडले जातील. यामुळे तुम्हाला जाणवेल की तुम्ही एकाकी नाही आहात. योजनांच्या यशस्वी अंमलबजावणीचा हा योग तुमच्या जीवनात कायम राहावा यासाठी तुम्हाला एक छोटासा संकल्प करायचा आहे. भावनिक स्वातंत्र्य आणि स्थैर्य अडथळ्यांना अलविदा. आता बोलूया दुसऱ्या महत्त्वाच्या भेटीबद्दल, ती म्हणजे तुमच्या भावनिक स्वातंत्र्यात होणारी वाढ आणि नात्यातील अडथळे दूर होणार. कुंभ राशींच्या लोकांनो, स्वातंत्र्य खूप प्रिय असते, पण गेल्या काही दिवसात तुम्हाला जाणवलं असेल की तुमच्या जवळच्या लोकांनी तुमच्या वैयक्तिक स्वातंत्र्यात वारंवार अडथळे आणले. तुमच्यावर अनावश्यक निर्बंध लादले गेले. यामुळे तुम्हाला खूप तुमची घुसमट म्हटल्यासारखं वाटत होतं. नात्यांमध्ये असूनही तुम्हाला बंदिस्त झाल्यासारखं वाटत होतं.
तुमच्या संवेदनशील मनाला यामुळे खूप त्रास झाला. भावनांना योग्य आदर मिळाला नाही. तुम्हाला वाटायचं की माझ्यावर विश्वास ठेवला जात नाही, पण आता ग्रहांची स्थिती तुम्हाला या भावनिक अडथळ्यांवर मात करण्याची शक्ती देत आहे. हा दिवाळीचा योग तुम्हाला मुक्त करेल. स्वातंत्र्याचा अनुभव तुम्हाला तुमच्या नात्यांमध्ये आणि वैयक्तिक जीवनात योग्य स्वातंत्र्य मिळेल. तुम्ही आता आत्मविश्वासाने तुमच्या अटींवर जीवन जगू शकाल. तुमच्या आणि तुमच्या जोडीदारांमध्ये किंवा कुटुंबातील सदस्यांमध्ये गैरसमज आता दूर होतील. तुमच्या स्वातंत्र्याचा ते आदर करतील. मी आता पूर्णपणे भावनिकदृष्ट्या मुक्त आणि स्थिर आहे, ही सकारात्मक घोषणा तुमच्या मनाला बळ देईल. आर्थिक समस्यांचे निराकरण, चिंतेतून मुक्ती. आणि आता तिसरा आणि सर्वात मोठा विशेष योग तो म्हणजे तुमच्या आर्थिक समस्यांचे निराकरण आणि अचानक धनप्राप्तीचा योग. तुम्ही पाहिलं असेल की गेल्या काही काळात तुमच्या बुद्धीचा आणि कल्पनांचा आर्थिक फायदा तुम्हाला मिळाला नाही. खूप प्रयत्न करूनही तुमच्या हातात पैसा टिकत नव्हता किंवा अचानक खर्च येत होते. तुम्हाला भविष्यातील आर्थिक अस्थिरतेची खूप काळजी वाटत होती. तुमचं मन शांत होतं, कारण पैशाच्या समस्यांनी तुम्हाला ग्रासलं होतं. तुम्हाला वाटायचं की माझे आर्थिक प्रश्न कधी सुटणार, पण आता ग्रहांची स्थिती तुम्हाला अचानक आणि मोठा आर्थिक लाभ मिळवून देणार आहे. दिवाळीचा हा विशेष योग तुम्हाला रातोरात करोडपती बनवण्याची शक्ती ठेवतो. तुम्हाला अचानकपणे कुठून तरी मोठा पैसा मिळेल. ही वारसा हक्काची रक्कम असू शकते, गुंतवणुकीतून मोठा फायदा असू शकतो किंवा अचानक मिळालेली मोठी संधी असू शकते. तुमच्या डोक्यावर असलेले जुने कर्ज किंवा आर्थिक जबाबदाऱ्या आता पूर्णपणे संपतील. आर्थिक प्रश्न सुटल्याने तुमच्या मनाला खूप शांतता मिळेल. तुम्हाला आता भविष्याची अतिचिंता करावी लागणार नाही. तुमच्या जीवनात हा आर्थिक चमत्कार कायम राहावा ही सदिच्छा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.